सगळ्या जिल्ह्यामध्ये 8 तालुक्यामध्ये आपण असे कार्यक्रम करत आहोत आणि दरवर्षी दुसरी गोष्ट अशी आहे की काही साप्ताहिक
आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मागचा उद्देश एकच आहे की पत्रकार हे सर्वांच्या बातम्या करतात, सर्वांचे उत्सव असू द्या, पुरस्कार असू द्या, सर्वांच्या बातम्या करतात, मात्र पत्रकारांच्या पाल्याकडं त्या पत्रकारांना लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. मग याची कुठं उणीव भासत होते, याचाच आम्ही अभ्यास केला आणि मागच्या अनेक वर्षापासून व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्यामध्ये पत्रकारांचा पॉलिसीचा विषय असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असे अनेक उपक्रम राबवतो. मात्र यावेळेस आम्ही एक आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदीप काळे सर, जिल्हाध्यक्ष ओंकारजी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथमच एक पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आज प्रमुख उपस्थित म्हणून तहसीलदार, मुख्याधिकारी प्रतापसिंह पाटील, धनंजय शिक्षण समूहाचे अध्यक्ष यांना निमंत्रित केलं होतं. मात्र शासकीय स्तरावर काही VC video conference त्याची बैठक सुरू आहे, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मात्र ऐन वेळेस आमच्या विनंतीला मान देऊन धनंजय नाना शिंगाडे आपण आवर्जून उपस्थित राहण्याबद्दल आपले विशेष आभार. त्याचबरोबर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आहेत रवी सुरवसे सर यांचे आभार. अशाच माध्यमातून आम्ही पत्रकारांच्या पाल्यांचा यावेळी सत्कार आणि सन्मान करणार आहोत. अशाच पद्धतीने आम्ही वर्षभर असेच वेगवेगळे उपक्रम राबवतो.
दिवंगत पत्रकार हरिश्चंद्र धावरे यांची मी मुलगी. मी सर्वप्रथम व्हॉइस ऑफ मीडियाचे आभार मानते की त्यांनी आज हा प्लॅटफॉर्म इथे दिला, सर्व पत्रकारांचा व पत्रकारांच्या पाल्यांचा इथे सन्मान केला. कारण असा प्लॅटफॉर्म यापूर्वी नव्हतं मिळालं. माझी 10वी झाली, 12वी झाली, चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाले, पण असा प्लॅटफॉर्म नव्हता मिळाला. आज त्यांच्यामुळे संधी उभी राहिली. त्याचसोबत मला आज सर्व पत्रकारांचे आभार देखील मानायचे होते. माझे आईवडील जेव्हा कोविडच्या काळामध्ये हॉस्पिटलमध्ये असताना पत्रकार प्रत्येकांबद्दल लिहितो, दिग्गज व्यक्तींबद्दल लिहितो, पण त्यावेळी ती लोक पोचले नाहीत त्यापर्यंत, पण पत्रकार पोचले. पत्रकारांनी जी मदत केली माझ्या आईवडिलांना, त्यांच्यामुळे आज माझी आईसोबत आहे. दुर्दैवाने वडिलांच्या प्रकृतीने साथ दिली नाही, पण आज त्यांनी जे माझ्या आईवडिलांसाठी आर्थिक मदत केली पत्रकारांनी सर्वांनी मिळून, त्यामुळे माझ्या आईला जीवनदान मिळाले आणि त्याबद्दल मला सर्व पत्रकारांचे
मीडियाचे अध्यक्ष सन्माननीय ओंकार बनसोडे, सोनवणे साहेब, मते साहेब, या जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ पत्रकारिता ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता केली असे आमचे राजाभाऊ वैद्य, आमचे मित्र सन्माननीय सुधीर पवार, सर, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज खऱ्या अर्थानं मी माझं नशीब समजतो की अशा कार्यक्रमाला म्हणजे अध्यक्ष नाहीत म्हणून मला या ठिकाणी बोलवलं तरीही मी माझं नशीब समजतो, कारण त्या लेवलचं त्या लायक मला तुम्ही समजताय, त्याबद्दल तुमचे आभार. बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक कामामध्ये, राजकीय कामामध्ये बऱ्यापैकी सक्रिय असताना या जिल्ह्यामध्ये आता सांगितलं की प्रत्येक बातमीला, प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक म्हणजे कुठल्याही न्यायाला जे न्याय मिळवून देतात ते खऱ्या अर्थानं पत्रकार आहे. माझं असं मत आहे की घटनेमध्ये तरतूद आहे की नाही मला माहीत नाही, पण चौथा स्तंभ आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, व्हॉट्सअप मीडिया असेल, हे सगळे मीडियाचे लोक काम करतात आणि ते काम करण्याचा उद्देश ज्या त्या व्यक्तीला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. बंधूंनो, माझं असं उलट मत आहे की समजा या ठिकाणी असलेले जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील, न्यायपालिका जज असतील, ह्या लोकांना, हेही लोक सामाजिक व्यवस्था ठेवण्यासाठी प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका कायद्याच्या माध्यमातून त्या कायद्याची अंमलबजावणी करत असताना दिसतात. पण माझं असं मत आहे की हे पत्रकार हे बऱ्यापैकी त्याच पद्धतीचं काम करत असताना दिसत आहे. जसं जज साहेब एखाद्याला न्याय देतो तसंच हे पत्रकारसुद्धा सगळ्याला न्याय देतात. मग जर समजा या ठिकाणचे असलेले जिल्हाधिकारी त्यांना बंगला असेल, SP साहेबांना त्यांना बंगला असेल राहण्यासाठी, गाडी असेल, अनेक स्टाफ असेल, कलेक्टर साहेबांना तशाच पद्धतीचा असेल, तर माझंही असं मत आहे की महाराष्ट्रात नव्ह तर देशभरातले जे काही पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सरकारकडून त्यांना बंगला किंवा 2 BHK flat खऱ्या अर्थानं शासनानं देण्याची तरतूद करावी. काय घर मागायची पत्रकार वेळ येऊ नये किंवा घर द्यावं म्हणून कुठं मागणी होऊ नये, हे सरकारनं केलं पाहिजे. कारण असं आहे की समाजामध्ये आता एक असं आहे, जर एखाद्या पत्रकाराने एखादी बातमी चुकीची झाली तर खूप मोठी दंगल होऊ शकते आणि म्हणजे जे आपल्याला वाटत नाही तेही त्यापेक्षाही वेगळं काय होऊ शकतंय. त्याच्यामुळं या पत्रकारांना प्रोटेक्शन असणं गरजेचं आहे. त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे. गरजा कशासाठी पूर्ण करायचं? मला काय म्हणायचं, या पत्रकारांनी त्यांना काय नोकरी आहे, कुठलं उत्पन्न आहे, काय कमवण्याचं साधन आहे? कुठलंही कमवण्याचं साधन नाही. एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे आजपर्यंतच्या काळामध्ये पत्रकार काम करत असताना दिसतात. मग त्यांनी काय पोटाला बिबं कडवायचं का? त्यांनी घरात कसं खायचं? आज जर समजा शेतकऱ्याला एखाद्या मुलाचं लग्न असतं, त्या लग्नाच्या वेळेला मुलगा काय करतो, शेती घरात किती आहे, नोकरी आहे का, उद्योगधंदा आहे का? आता जर एखादा युवक पत्रकार आला तर त्या आईबापांनी त्याला विचारायचं काय, किंवा मुलगा काय करतो, पत्रकारिता, पत्रकारितेत काय मिळतो, कागद खातो काय? हां, ते कागद खातो का ते बातमी खातो? उत्पन्नाचं साधनच नाही ना कुठलंच. मग अशा पत्रकारांना सरकारनंच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना या पत्रकार बांधवाला न्याय दिला पाहिजे. त्या पत्रकारांना न्याय दिल्यानंतर खऱ्या अर्थानं समाजामध्येही पत्रकार न्याय देण्याची भूमिका कायमस्वरूपी ठेवू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. राहता राहिला दुसरा प्रश्न असा आहे की आज या धावत्या युगामध्ये पत्रकारांची मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं शिकतात याचं कौतुक वाटतंय. आत्ताच 400-500 मार्क घेऊन या ठिकाणी विद्यार्थी पास झालेले आहेत. एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष देताय, खऱ्या अर्थानं खरं तुमचाच सत्कार मनोमन प्रत्येक माणसाने केला पाहिजे. कारण एवढं धावपळ असताना सुद्धा तुम्ही आपल्या पाल्याकडे दुर्लक्ष करत नाहीत. मुलगा शिकला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, हे तुमचं ही जे कर्तव्य आहे ते समाजातल्या लोकांचं कर्तव्य आहे. आज हरिश्चंद्र धावारे आपल्यातून निघून गेले, कोरोनामध्ये त्यांचं मृत्यू झाला. आज त्यांच्या मुलीनं
27.
427 मार्क घेतली. एकटी आई आहे, एकटी आई तुमच्या सगळ्या पत्रकारांनी त्या मातेच्या पाठीमागे उभारल्यामुळं त्यांची मुलगी घडू शकली आणि तिनं ती उपकारही आपल्यासमोर प्रकट केले. मग तुमची भूमिका जर सगळ्याला न्याय देण्याची असेल तर सरकारची ही भूमिका असली पाहिजे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची.
आज या ठिकाणी मृणालताई जाधव मॅडम या ठिकाणी बोलण्यात आलं होतं, परंतु त्यांची काय कॉन्फरन्स असल्यामुळं ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे येऊ शकले नाही. परंतु खऱ्या अर्थानं तुमच्यासोबत तुम्ही एकटेच नाहीत तर हे पूर्ण धाराशिव शहरासह जिल्हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहे. मला अचानक बोलवल्यामुळं जे अपेक्षित जे बोलायला पाहिजे, जे तुम्हाला माझ्याकडून ऐकायला पाहिजे, ते अभ्यासपूर्व नसल्यामुळं मी तुमच्या पुढं काय बोलू शकत नाही. पण मी तुमचा खऱ्या अर्थानं अंतःकरणातून मान सन्मान करतो, कारण तुमच्याच माध्यमातून आम्ही सुद्धा घडू शकतो. जसं तुम्ही मुलीला घडवताय तसं आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.